शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे वाटप केले जातील अशा सूचना पण आहेत. सर्व बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. सरसकट देण्यात कायदेशीर अडचणी होत्या. मनोज जरांगेंनीही कायद्यात बसत नसेल तर सरसकट करू नका असं म्हटलं. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांची प्रतिक्रिया बघायला मिळत आहे. तुमचे काय म्हणणे आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आरक्षणाबाबत अखेर तोडगा निघालेला असून मनोज जरांगे पाटील मुंबईकडून आता दुसऱ्या ठिकाणी राहणार. निर्यात होऊनही कांदा उत्पादक निराश, चाळीतला कांदा सडू लागलेला आहे. सध्या स्थितीला बऱ्याच भागामध्ये कांद्याचे दर घसरलेले आहेत. अद्याप तरी चांगला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत. परभणीत खरीपाच्या 449 कोटी रुपयांची सध्यास्थितीला पीक विमा वाटप. सध्या जर बघायला गेलं तर आता परभणीमध्ये खरीपाचे 449 कोटी रुपये पीक विम्याची वाटप आता सुरू झालेलं आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार असून कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे पुढे आपण याद्या देखील बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तसेच नमो शेतकरी योजनेची खुशखबर आलेली असून ती पुढे बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. ऑगस्टच्या पावसामुळे ओलांडली 3 महिन्यांची पावसाने सरासरी. जून व जुलै महिन्यामध्ये जेवढा पाऊस झाला तो एकट्या ऑगस्टच्या 15 दिवसामध्ये झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. आलेल्या तुफान पावसामुळे शेती पिकांचे बऱ्याच भागात नुकसान झाले. जास्त शक्यता सध्या स्थितीला अजून पावसाची नांदेड लातूरमध्ये राहणारच आहे. मराठवाडा विदर्भ पाऊस पडणार. नमो शेतकरी महासन्मान योजनेमध्ये शेतकऱ्यांची होते फसवणूक. शेतकरी मित्रांनो सतर्क. 21व्या हप्त्याचे वितरण लांबल्याने शेतकऱ्यांनी टाकल्या जात आहेत बनावट लिंक. PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेच्या बनावट लिंक येत आहेत. टॅरिफची ढाल, व्यापाऱ्यांकडून केळीचे भाव पाडण्याची चाल. अमेरिकेचे कारण देत व्यापाऱ्यांकडून केळी उत्पादकांची लूट, भाव 300 रुपयांपर्यंत घसरले असल्याची माहिती. भगवा फडकवत मराठ्यांचा मोठा जल्लोष बघायला मिळत आहे. भगवा अखेर मराठ्यांनी फडकवल्याचं दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला आरक्षणाचा तोडगा अखेर फडणवीसांनी बाजूला काढला. यंदा पावसाचे वेळापत्रक बिघडल्याने कपाशी उत्पादक सध्या स्थितीला चिंतेमध्ये. कपाशीचे उत्पादन घटण्याचा देखील अंदाज मोठ्या प्रमाणामध्ये. सोने दर यंदा पोहोचले ऐतिहासिक उच्चांकावर. प्रति तोळा 1100 तर चांदी 3000ंनी वधारले आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात सुरू. शेतीमालाचे नाव कांदा आहे. कांदा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1300 रुपयांपर्यंत पोहोचला. दरामध्ये अजून सुधारणा नाही.
कर्ज बेबाकी कराच पण कोणाची? सध्या स्थितीला विचार केला तर कर्जमाफी करण्याची मागणी, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो सांगा. वन्य प्राण्यांनी जर आता शेतीचे नुकसान केले तर शेतकऱ्यांना आता 10,000 नाही, 20,000 नाही तर 50,000 रुपयांपर्यंत भरपाई मिळणार आहे. सरकारने घेतला निर्णय, शेतकरी वर्ग देखील आता सुखावलेला आहे, मोठा निर्णय. तर आली आता पीक विमा नमो शेतकरी बाबत आनंदाची बातमी. तसेच आता शेतकऱ्यांना सरकार 50,000 रुपये नुकसान भरपाई देणार आहे. जर तुमचे वन्य प्राण्यांकडून नुकसान झाले तर आता 50,000 थेट खात्यात येणार आहे. त्यामुळे ही एक दिलासा देणारी बातमीच आहे. तसेच त्यातच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत आनंदाची बातमी आलेली असून आता नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये अखेर जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यापूर्वी दोन कामे करा असं सरकारने सांगितलं आहे. फार्मर ID काढली नसेल तर काढून घ्या. eKYC देखील आता करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर चला आता बैठकीत काय निर्णय झाले, कधी हप्ता मिळणार, पीक विमा कोणत्या 12 जिल्ह्यात मिळणार, पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, यावेळेस जर तुम्हाला हरभरा पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही हरभरा व्हरायटी घेऊन बघू शकता. कारण की राज्यामध्ये स्वतः हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळवलेले आहे. तसेच जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणात विश्वास बघायला मिळत असून त्यांनी देखील या व्हरायटीची मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली होती. त्यांना देखील चांगले उत्पन्न मिळालेले आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे. महत्त्वाचे अपडेट, नाफेड NCF कडून शेतकऱ्यांना पैसे मिळेना, 200 कोटींची थकबाकी. सध्या स्थितीला विचार जर केला तर नाफेड NCF कडून शेतकऱ्यांना पैसे मिळेना अशी स्थिती बघायला मिळत आहे. एक 100 नाही, 150 नाही तर तब्बल 200 कोटींची थकबाकी ही आपल्याला पूर्णपणे दिसून येत आहे. ही एक सर्वात मोठी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारने आता थेट रक्कम जाहीर करावी व हे वाटप करावे. महत्त्वाचे अपडेट, संत्र्याला 5,000 रुपये क्विंटलपर्यंत दर. संत्रा फळांना सरसकट 3,500 रुपये तर प्रतिवारी केलेल्या मालास 5,000 रुपये क्विंटलचा दर मिळत असल्याची माहिती मिळालेली आहे. सध्या स्थितीला 5,000 रुपये क्विंटलपर्यंत दर. सततच्या पावसाने अकोटमध्ये पीक नुकसान. सध्या स्थितीला गेल्या 1.5-2 महिन्यांपासून अकोट तालुक्यामध्ये होत असलेल्या सततच्या पावसाने शेती पिकाचे नुकसान. काही ठिकाणी पिके पिवळे पडल्यामुळे शेती नुकसान. महत्त्वाचे अपडेट, कापसावर आयात शुल्क माफीचा निदेश. भारतीय किसान सभेचे उद्या अधिसूचनेचे प्रती जाळण्याचे आंदोलन. कापसावर आयात शुल्क माफीचा निदेश आता बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. कापसाला काय बाजारभाव मिळायला पाहिजे, तुमचे मत देखील कमेंटमध्ये सांगा. 8,000, 10,000 की 12,000?
93 लाख शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. 93 लाख शेतकऱ्यांना मिळणार हप्ता डीबीटीच्या माध्यमातून. अखेर डीबीटी प्रक्रिया आता लवकरच सुरू केली जाणार असून नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता 20-25 लाख नाही किंवा 50-60 लाख शेतकरी नाही आहेत, तर तब्बल 93 लाख शेतकरी बघायला मिळत आहेत. म्हणजे हा आकडा 1 कोटीच्या जवळजवळच आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आता 2000 रुपये जमा करण्यात येणार असल्याची माहिती राज्य मंत्रिमंडळातून आलेली असून डीबीटीच्या मार्फत हे पैसे आता वाटप करण्यात येणार आहेत. याबाबत अजून महत्त्वाची माहिती पुढे बघूयात. आता याच सप्टेंबरमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची रक्कम पूर्णपणे जमा होऊन जाईल. तसेच पीक विमा देखील आता वाटप होणार आहे. मोठी बातमी, मनोज जरांगेंनी सरकारचा अध्यादेश स्वीकारला. सध्यास्थितीला मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे यांच्या मागण्या आता पूर्ण करण्यात आल्यामुळे सध्यास्थितीला विचार जर केला तर आता फडणवीस यांचे जरांगे यांनी कौतुक देखील केलेले आहे. आता सध्यास्थितीला मोठी बातमी. सर्वोच्च न्यायालयाने इथेनॉल वापराविरोधातील याचिका फेटाळली, ऊस उत्पादकांना दिला दिलासा. सर्वोच्च न्यायालयाने इथेनॉल वापराविरोधातील आता ही याचिका फेटाळलेली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा मिळाला. कांदा खरेदी साठ्याचा बसेना ताळमेळ, किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व NCF या एजन्सीमार्फत ही स्थिती बघायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकरी मित्रांच्या कांद्याला चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी बघायला मिळत आहे. अद्याप देखील कांद्याचे दर चांगले सुधारलेले नाही आहेत. 12 ते 16 रुपये किलोच्या आसपास दर सुरू आहेत. कसमा पट्ट्यातील कांदा उत्पादक हवालदिल झालेले असून बाजारभाव वाढण्याऐवजी होत आहेत कमी. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणात ही स्थिती बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दराबाबत महत्त्वाची अपडेट. जरांगे पाटलांचे उपोषण यशस्वी, सरकार नरमले. सध्यास्थितीला हैदराबाद गॅझेटची ताबडतोब अंमलबजावणी आणि इतर मागण्याही आता बघायला मिळत आहेत. अखेर सरकारने मराठा बांधवांसाठी मोठा निर्णय घेतल्याने मराठा बांधवांकडून देखील कौतुक करण्यात येत आहे. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय जाहीर झाल्याने जरांगे यांनी दिली देखील माहिती. महत्त्वाची अपडेट आहे पीक विम्यासंदर्भातील. पीक विम्याची रक्कम आता वाटप होणार. काहींना हेक्टरी 20,000, काहींना 15,000, काहींना 18 ते काहींना 25,000 रुपये अशी रक्कम आता देण्यात येणार आहे. यामध्ये बरेच जिल्हे देखील बघायला मिळतच आहेत. आलेल्या माहितीनुसार खरीप 2024मध्ये जिल्ह्यातील 7,19,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. अतिवृष्टी झाल्यानंतर कंपनीने 5,19,000 शेतकऱ्यांना 218 कोटी रुपयांचे वाटप केले होते. मात्र काढणी पश्चात कव्हर अंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील 75,677 शेतकऱ्यांना जवळपास 49 कोटी रुपयांचे वाटप होणे बाकी आहे. ते लवकरच आता केले जाणार असल्याने धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर धाराशिव, अकोला पीक विमा वाटप होईल. बीडमध्ये देखील अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे पुढे माहिती बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
शेतकऱ्यांच्या तक्रारीसाठी स्वतंत्र पोर्टल उभारणार, कृषिमंत्री चव्हाण यांची घोषणा. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी तक्रारी, सूचना आणि इतर मदतीसाठी ही स्थिती बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीसाठी स्वतंत्र पोर्टल उभारणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. एकंदरीत विचार जर केला तर आता शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय आहे. तसेच आता कृषिमंत्री चव्हाण यांनी पीक विम्याबाबत देखील मोठी खुशखबर दिल्याने शेतकरी वर्ग खुश. महत्त्वाची बातमी आहे, नागपूर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त 4200 रुपयांचा दर मिळत आहे, तर कमीत कमी 4000 रुपयांपर्यंत दर पोहोचले आहेत. आवक ही 47 क्विंटलपर्यंत आलेली आहे. अद्याप तरी सोयाबीनच्या दरात चांगली सुधारणा नाही आहे. मागच्या महिन्यामध्ये सोयाबीनचे दर 4700 रुपयांपर्यंत पोहोचले होते, त्यावेळी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी व खूप महत्त्वाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांसाठी आलेली माहिती आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार असून आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी ही रक्कम जमा होणार आहे, तर चला आता आपण बघूया. तर या ठिकाणी आता लक्ष द्या. तर आलेल्या माहितीनुसार आता नाशिक जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. वैयक्तिक क्लेम मंजूर होत अशा काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झालेलं आहे. ज्यांची पीक विमा क्लेमची रक्कम पीक विमा पोर्टलवरती मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांच्या हातावरती रक्कम जमा केली जात आहे. यामुळे सर्व शेतकरी बांधवांना आता चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. नाशिक जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर होते अशा काही शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा आता मिळत असल्याने शेतकरी वर्ग देखील खुश झालेला आहे. सरकारचा मोठा निर्णय. मोठी बातमी, खरीप हंगामातील ई पीक पाहणी वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन. ई पीक पाहणीचे महत्त्वाचे फायदे आता बघायला तर मिळतच आहेत. खरीप हंगामातील ई पीक पाहणी वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन होत असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. याकडे देखील लक्ष. मोठी बातमी समोर येत आहे. नुकसानीचे सरकार देणार भरपाई, कागदपत्रे जोडून थेटपणे करा अर्ज. सध्या स्थितीला आता महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. नुकसानीची सरकार आता भरपाई देणार असून कागदपत्रे जोडून थेटपणे आता अर्ज करा. नुकसानीची मदत ही आता मोठ्या प्रमाणात मिळणार. कांदा खरेदीतील भ्रष्टाचाराची चौकशी करून श्वेतपत्रिका काढा, राजू शेट्टी असं म्हटलेले आहे. खरेदीमधील भ्रष्टाचाराची सखोल स्थिती बघायला मिळत आहे. कांदा खरेदीतील भ्रष्टाचाराची अशी स्थिती. शेतकऱ्यांची होणार कापूस कोंडी, पेरा घटला, लागवड खर्च वाढला, लागवड खर्च निघणे कठीण, फरकाची रक्कम शासनाने बोनस म्हणून द्यावी. जर शेतकऱ्यांना फरकाची रक्कम म्हणून 10,000, 15,000, 4,000, 6,000 जी काय रक्कम येईल ती रक्कम जर दिली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. कापूस उत्पादकांना शासनाने जर आता चांगला निर्णय घेत दिलासा दिला तर शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण देखील निर्माण होईल. तसेच आता पीक विम्याचा टप्पा देखील वाटप होणार असून पुढचा जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे तो म्हणजे धाराशिव, तसेच कळंब तालुका, बार्शी तालुका, भूम, परांडा या ठिकाणी देखील वाटप केले जाणार आहे. अजून कुठे मिळणार सर्व माहिती आपण पुढे बघणारच आहोत.
टोमॅटोला कधी 100 तर 20 रुपयांचा बाजारभाव कधी मिळतोय? टोमॅटोला कधी 100 रुपये तर 20 रुपयांचा भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी टोमॅटो ठरतोय जुगार. आता कमी दर सध्या स्थितीला झाल्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज बघायला मिळत आहेत. अद्याप तरी सुधारणा झालेली नाही. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आपण बघितलेली आहे. पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान, नमो शेतकरी योजना हप्ता सर्व काही सविस्तर बातम्या देण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. रोजची रोज शेतकरी मित्रांनो, अशा बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. तुमच्या जिल्ह्याची बातमी या चॅनलवरती लवकरात लवकर देण्यात येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.